गाव तिथं प्रहार राज्यमंत्री तथा प्रहारचे संस्थापक प्रमुख बच्चूभाऊ कडू यांची संकल्पना असलेल्या दिंडोरी तालुक्यात राबवण्याची सुरुवात करण्यात आली असून मोहाडी या परिसरात स्थापना करून फलकाचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. दिंडोरी तालुक्यातील मोहाडी परिसरात आयोजित कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाध्यक्ष दिलीप दिघे, रवींद्र टिळे, प्रहार जनशक्ती पक्ष तालुका प्रमुख सुखदेव खुर्दळ यांनी दिव्यांग बांधवांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती देत समस्या जाणून घेतल्या. यावेळी प्रहार दिव्यांग संघटनेचे सरचिटणीस जयकाप पिल्ले, जत्ता कांगणे, दिंडोरी तालुका प्रमुख जयंत थेटे, राजेंद्र शिंपी, शाखा प्रमुख परशुराम तिडके, भारत ढेपले यांसह दिव्यांग बांधव उपस्थित होते.
व राज्याध्यक्ष बापूराव काणेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली प्रहार दिव्यांग संस्था या संकल्पनेतून गाव तेथे प्रहार शाखा, गावातील दिव्यांगांना न्याय मिळवण्याकरता गाव तेथे प्रहार सेवक या पद्धतीनं पूर्ण Nashik जिल्ह्यात जी संकल्पना जिल्हा अध्यक्ष दिलीप दिघे यांच्या संकल्पनेतून पूर्ण Nashik जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम राबवत आहे. त्याच पद्धतीने आज दिंडोरी तालुक्यातील पहिलीच शाखा मोहाडी गाव येथे आपण शाखेचं उद्घाटन केलेलं आहे. सर्व येथे उपस्थित असणाऱ्या सर्व बांधवांचे खूप खूप आपल्या जिल्हा कमिटीच्या वतीने स्वागत.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.